नमस्कार मित्रांनो, प्रिय दर्शकांनो, एक वेळ अशी होती, देवी पार्वती कैलास पर्वतावर भगवान शंकरांकडे येतात आणि त्यांना विचारतात, हे प्रभू, आपणच आदी आणि अंत आहात. आपल्या कारणामुळेच काळसुद्धा जीवाला गिळतो. परंतु आज मी आपल्याकडे हे जाणून घेण्यासाठी आले आहे की शिवलिंगावर जल अर्पण करण्याचे नियम काय आहेत, कोणती स्त्री शिवलिंगावर जल अर्पण करू शकते आणि कोणती स्त्री करू शकत नाही, या विषयावर मला ज्ञान द्या. तसेच कोणत्या स्त्रीने श्रावण सोमवारचे व्रत करू नये, कृपा करून माझ्या मनातील शंका दूर करा. मित्रांनो, तेव्हा भगवान शंकर हसत हसत म्हणतात, हे देवी पार्वती, आज तुम्ही अतिशय उत्तम प्रश्न विचारला आहे. शिवलिंगावर जल अर्पण करण्याचे काही महत्त्वाचे नियम आहेत. त्या नियमांचे पालन करताच शिवलिंगावर जल अर्पण केले पाहिजे. जर कोणी या नियमांचे पालन करत नाही तर त्याला महापाप लागते. हे देवी, मी त्या ठिकाणाहून रुष्ट होतो जिथे या नियमांचे पालन केले जात नाही. हे प्रिय, आज मी तुम्हाला त्या तीन स्त्रियांबद्दल सांगणार आहे ज्यांनी शिवलिंगावर जल अर्पण करू नये. अशा स्त्रियांना शिवलिंगावर जल अर्पण केल्यास काहीही पुण्य मिळत नाही, उलट त्यांना महापाप लागते. शिवलिंग हेच माझे साक्षात स्वरूप आहे. जे याची नित्य पूजा करतात त्यांची मी सदा रक्षा करतो. तुम्ही पाहिले असेल की केवळ बारा वर्षांचा मार्कंडेय अमरत्वाचा वर मिळवतो. हे पार्वती, शिवलिंगावर जल अर्पण करण्याचे नियम सांगण्यापूर्वी मी तुम्हाला माझा परमभक्त सुमतीची एक प्राचीन कथा सांगतो, जी तुम्ही लक्ष देऊन ऐका. जी स्त्री ही कथा ऐकते तिला शंभर वर्षे शिवलिंगावर जल अर्पण केल्याचे पुण्य मिळते. ही कथा जो कोणी संपूर्ण लक्षपूर्वक ऐकतो आणि इतरांमध्ये पसरवतो त्याचे सर्व दुःख नाहीसे होतात आणि त्याची दरिद्रता दूर होते. तो या मोहमायेच्या जगातून विरक्त होतो. तेव्हा माता पार्वती म्हणतात, हे स्वामी, आपल्या मुखातून ही कथा ऐकणे हे मोठे भाग्य आहे. कृपया आपण मला ती कथा सांगा, मी ती संपूर्ण लक्ष देऊन ऐकेन. तेव्हा भगवान शिव देवी पार्वतीला ती कथा सांगायला सुरुवात करतात. मित्रांनो, ही कथा तुम्ही संपूर्ण लक्ष देऊन ऐका, कारण अर्धवट ज्ञान हे नेहमी घातक ठरते. चला तर मग आम्ही तुम्हाला ती कथा सांगतो आणि कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा. भगवान शिव म्हणतात, हे देवी पार्वती, प्राचीन काळातली गोष्ट आहे. अक्षयपुरी नगरीत सुखदेव नावाचा एक ब्राह्मण राहत होता. सुखदेव अतिशय बुद्धिमान, देखणा, गुणवंत आणि सर्व शास्त्रांचा जाणकार होता. त्याने वेदांचाही अभ्यास केला होता.
त्याच्या नगराच्या शेजारी आणखी एक नगर होते. त्या नगरात सुधर्मा नावाचा एक विद्वान ब्राह्मण राहत होता. त्याला सुमती नावाची एक कन्या होती. ती भगवान शंकराची खूप भक्त होती. दररोज शिवलिंगावर जल अर्पण करणे आणि योग्य नियमांनुसार पूजा अर्चा केल्यावरच तिचा दिवस सुरू व्हायचा. सुमतीने इच्छित वर मिळवण्यासाठी सोळा श्रावण सोमवारचे व्रत सुद्धा केले होते. तिच्या वडिलांनी सुधर्म्यांनी खूप प्रेमाने तिचे पालनपोषण केले होते. ती कन्या फारच रूपवती आणि गुणवंत होती. जेव्हा सुमती विवाहयोग्य झाली तेव्हा सुधर्म्यांना तिच्या विवाहाची चिंता लागली. म्हणून त्यांनी आपल्या पत्नीसोबत चर्चा करत म्हणाले, हे प्रिये, आपली कन्या आता मोठी झाली आहे, म्हणून आपण तिचा विवाह करून टाकला पाहिजे. तेव्हा त्यांची पत्नी म्हणते, हे स्वामी, माझ्या मते एक विद्वान ब्राह्मण आहे जो माझ्या भावाच्या नगरी अक्षयपुरीमध्ये राहतो, त्याचे नाव सुखदेव आहे. मी म्हणते की आपली कन्या त्याच्यासोबत विवाह करावा. त्याच्याशी विवाह करून आपली कन्या सुखी होईल. तेव्हा सुधर्मा म्हणतात, हे प्रिये, तू अगदी बरोबर बोलत आहेस. मी सुद्धा सुखदेवजीबद्दल खूप ऐकले आहे. आपण आपल्या कन्येचा विवाह त्याच्याशी करू. मी उद्याच त्याच्याकडे कन्येच्या विवाहाचा प्रस्ताव घेऊन जातो. मग सुधर्मा आपल्या कन्येच्या विवाहाचा प्रस्ताव घेऊन सुखदेवच्या घरी जातात. त्याच वेळी सुखदेव आपल्या आईवडिलांची सेवा करत असतो. जेव्हा सुधर्मा सुखदेवला आईवडिलांची सेवा करताना पाहतो तेव्हा त्याला खूप आनंद होतो आणि तो प्रसन्नतेने त्याच्याकडे पाहत म्हणतो, वा, हा ब्राह्मणपुत्र तर फारच महान आहे. तो किती आनंदाने आपल्या आईवडिलांची सेवा करत आहे. जेव्हा सुखदेव सुधर्म्यांना दाराशी उभे पाहतो तेव्हा तो त्यांचे स्वागत करतो आणि म्हणतो, हे विप्र धारा, आपले स्वागत आहे. कृपा करून सांगा, मी तुम्हाला कशा प्रकारे मदत करू शकतो. सुखदेवचे अतिथी सत्कार पाहून सुधर्मा खूप प्रसन्न होतो. तो पाहतो की सुखदेवचे घर अत्यंत पवित्र आणि शुद्ध आहे. त्याच्या घरी संपूर्ण विधिविधानाने शिवलिंगाची स्थापना केलेली आहे आणि तो दररोज त्याची पूजा करतो. यामुळेच सुधर्माला विश्वास बसतो की सुखदेवच त्याच्या मुलीसाठी सर्वोत्तम वर आहे. तेव्हाच सुधर्मा सुखदेवला म्हणतो, हे विप्र, आज मी आपल्या समोर माझ्या कन्येसोबत विवाहाचा प्रस्ताव घेऊन आलो आहे. माझ्या कन्येसाठी तुमच्यासारखा श्रेष्ठ वर कुठेच मिळू शकणार नाही. सुखदेवचे आईवडीलही हे ऐकून प्रसन्न होतात आणि सुखदेवला विवाहासाठी तयार करतात.
त्यानंतर सुखदेवही विवाहासाठी तयार होतो. मित्रांनो, योग्य वेळ पाहून विवाहाचा मुहूर्त निश्चित केला जातो आणि एका पवित्र स्थळी सुखदेव आणि सुमती यांचा विवाह विधिवत पार पडतो. सुमतीच्या सुंदर आणि मनोहारी रूपाकडे पाहून सुखदेवही खूप प्रसन्न होतो. सुमती अत्यंत सुंदर, गुणवान आणि चारित्र्यवान स्त्री होती. विवाहानंतर जेव्हा सुमती सुखदेवच्या घरी जाते तेव्हा ती आपल्या पतीची आणि सासरच्या मंडळींची मोठ्या प्रेमाने सेवा करू लागते. आपल्या मधुर वाणीने आणि कामांनी ती सर्वांचे मन जिंकते. सुमतीच्या सासरच्यांना तिचे वागणे खूपच आवडते आणि ते नेहमी तिच्यावर प्रसन्न असतात. सुमती रोज आपल्या पतीच्या आधी उठून घराचा अंगण साफ करायची, मग घरातली साफसफाई करून स्नान करायची. स्नानानंतर ती पूजाघरात जाऊन पूजन करत असे आणि दररोज शिवलिंगावर जल अर्पण करून बेलपत्र वाहत असे. संपूर्ण दिवसभर ती इतर काम करून सर्व कुटुंबियांना आनंदित करत असे. रात्री ती आपल्या पतीचे पाय दाबून त्याच्या झोपल्यानंतरच झोपायची. सुमतीमध्ये एक पतिव्रता स्त्रीचे सर्व गुण होते आणि ती आपल्या पतीला परमेश्वर मानून त्याची सेवा करत असे. तिने कधीही आपल्या पतीखेरीज दुसऱ्या पुरुषाचा विचार केला नाही. ती सत्यधर्माचे पालन करणारी आणि धर्मकृत्यांमध्ये संलग्न असणारी एक पवित्र स्त्री होती. तिने कधीही अशुभ कार्य केले नाही. सुमतीच्या अशा सात्विक आणि सरळ स्वभावामुळे माता लक्ष्मी तिच्यावर प्रसन्न झाल्या. लक्ष्मी माता स्वतःच तिच्या घरी येऊन वास करू लागल्या, ज्यामुळे सुमतीच्या जीवनात सुखसमृद्धी आणखी वाढली. मित्रांनो, भगवान शंकर देवी पार्वतीला म्हणतात, हे देवी, धनाची देवी लक्ष्मी केवळ त्याच स्त्रियांवर कृपा करतात ज्या पतिव्रता असतात आणि जे सत्य धर्माचे पालन करतात. सुमतीमध्ये त्या सर्व स्त्रीसुलभ दिव्य गुणांचा समावेश होता. पण पुढे मी तुम्हाला सांगणार आहे की सुमतीच्या एका चुकीमुळे तिच्या संपूर्ण कुटुंबावर दुःखाचे सावट पसरले आणि तिच्या जीवनात केवळ क्लेश, अशांती आणि दुःखच उरले. हे पार्वती, एक दिवसाची गोष्ट आहे. दुसऱ्या दिवशी श्रावण महिना सुरू होणार होता आणि योगायोगाने त्या दिवशी अमावस्या देखील होती. सुमतीने त्या दिवशी दुपारच्या जेवणात कोशिंबीर बनवली होती, ज्यामध्ये खूप प्रमाणात कांदा, कोबी आणि इतर भाज्याही मिसळून तयार केलेल्या होत्या. चव वाढवण्यासाठी तिने त्यात सैंधव मीठही घातले होते. त्यानंतर सुमती आणि तिचे कुटुंब संध्याकाळी जेवण करून रात्री झोपी गेले. सुमतीने बनवलेली कोशिंबीर खूप चविष्ट झाली होती आणि जेवणानंतर ती थोडी शिल्लकही राहिली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी सुखदेव आणि सुमती लवकर उठले आणि त्यांनी कालची उरलेली कोशिंबीर खाल्ली, कारण ती दोघांनाही खूप आवडली होती. मित्रांनो, असं म्हणतात की कांद्याचं अति प्रमाणात सेवन केल्याने मनुष्याची कामवृत्ती वाढते.
आता हेच त्यांच्या बाबतीत घडले. सुमतीचा पती प्रचंड कामातूर झाला आणि सकाळी स्नान करून सुमतीजवळ आला आणि तिच्याशी शारीरिक संबंध ठेवले. त्यामुळे सुमतीचे शरीर अपवित्र झाले. पण सुमतीचे मनही त्यावेळेस कामाच्या प्रभावाखाली होते, म्हणून तिला आपल्या नित्यनियमाचा विसर पडला आणि पतीशी संबंध ठेवून स्नान करताच तिने शिवलिंगाला स्पर्श केला आणि जल अर्पण केले. यामुळे सुमतीच्या शरीरात महामोहाचा प्रवेश झाला. या कारणामुळे सुमतीच्या सर्व इंद्रियांना वेदना होऊ लागल्या. सुमतीच्या शरीरात महामोह प्रवेश करताच भगवान शंकर रुष्ट होऊन तिथून निघून गेले. ही अपवित्र अवस्था पाहून शिवजी आपल्या भक्तावरच रागावून तिथून निघून जातात. तेव्हापासून सुमतीच्या शरीरात वास करणाऱ्या त्या महामोहाने तिला सर्व धार्मिक कार्यांपासून वंचित केले आणि तिने केलेल्या सर्व श्रावण सोमवारच्या व्रतांचे पुण्य नष्ट केले. त्यांनी नकळतपणे लसूण आणि कांद्याचे सेवन केले आणि सोमवारच्या व्रताच्या काळात सुमतीने सैंधव मिठाचा उपयोग अन्नात केला, ज्यामुळे तिचे व्रत देखील निष्फळ ठरले. ज्या व्रतांमुळे माणसाला महान पुण्य मिळते त्या व्रतांद्वारे सुमती आपल्या अज्ञानामुळे पापाची भागीदार बनत होती. महामोहाच्या शरीरात वास असल्यामुळे सुमतीची मती भ्रष्ट झाली आणि त्याचा विपरीत परिणाम तिच्या पतीवरही झाला. तोही सतत कामुकतेत मग्न राहून सुमतीसोबत भोगविलास करू लागला. त्याचे मन नेहमी कामवासनेत अडकून राहायचे. नंतर एक दिवस सुमतीच्या पतीने सर्व मर्यादा ओलांडल्या आणि सुमतीच्या मासिक धर्माच्या काळातच तिच्यासोबत संबंध ठेवले, ज्यामुळे सुमतीच्या शरीरात वास करणाऱ्या ब्रह्महत्येच्या पापाचा प्रवेश तिच्या पतीच्या शरीरात झाला. हे देवी, जेव्हा स्त्री मासिक धर्मात असते तेव्हा तिच्या शरीरात तीन दिवस ब्रह्महत्येचे पाप वास करते, कारण ब्रह्मदेवाने इंद्राच्या शरीरातून ब्रह्महत्येचे पाप काढून झाड, पाणी, अग्नी आणि अप्सरांमध्ये विभागायला सांगितलं होते. त्याच वेळेपासून मासिक धर्माच्या काळात स्त्रियांच्या शरीरात ब्रह्महत्येचे पाप वास करते आणि जो पुरुष त्या काळात स्त्रीला स्पर्श करतो किंवा तिच्याशी संबंध ठेवतो त्या पुरुषाच्या शरीरात ते पाप प्रवेश करते. तेच ब्रह्महत्येचे पाप सुमतीच्या पतीच्या शरीरात गेले आणि तो जमिनीवर कोसळला. त्याला लगेचच कुष्ठरोग झाला. त्याच्या अंगाला जळजळ होऊ लागली. त्याच्या शरीरावर फोड उठले. त्याच्या अंगातून रक्त आणि पूची दुर्गंधी यायला लागली आणि तो वेदनेने किंचाळू लागला. हाय, मी हे काय पाप केलं? माझ्याच हातून हा भयंकर अपराध घडला आहे. मी सर्व काही जाणूनही हे महापाप केले.
हे भोलेनाथ, आता माझं रक्षण कोण करेल? तेवढ्यात सुमतीची सासू तिथे पोहोचते. तिला दिसतं की तिचा मुलगा कुष्ठरोगाने त्रस्त होऊन जमिनीवर पडला आहे. ती रागाने सुमतीला म्हणते, अग कुलटा पापिणी, तू हे काय केलं? आपल्या पतीचं धर्माचं रक्षण करता त्याच्याशी मासिक धर्मात संबंध ठेवला. आपल्या पतीची ही अवस्था पाहून सुमती खूप घाबरली आणि जोरजोराने रडू लागली. ती म्हणाली, सासू आई, मला क्षमा करा. माझ्याकडून मोठा अपराध घडला आहे. मी कामाच्या वश झाल्यामुळे हे पाप केले. तेव्हा सासू म्हणाली, हे पापिणी, तू या घरातून निघून जा. तुझ्यासारख्या कुलटा स्त्रीला या घरात राहण्याचा अधिकार नाही. तू माझ्या मुलाचे जीवन नरक केले आहेस. आता आणखी काय करशील देव जाणे. सुमती म्हणते, सासू आई, मी कुठे जाऊ? माझ्या पतीशिवाय माझे दुसरे कोण आहे? मी त्यांना सोडून जिवंत राहू शकत नाही. सासू म्हणाली, तू कुठेही जाऊन मरेस, पण आता तू या घरात राहू शकत नाहीस. असं म्हणून सासूने तिला धक्के मारून घराबाहेर काढलं. दुखी झालेली सुमती घरातून निघून गेली. तिला आपल्या चुकांचा खूप पश्चाताप झाला. तिला काहीच कळत नव्हते की काय करावे. त्यानंतर सुमती चालत एक जंगलात जाते. त्या जंगलात एक शिवमठ असतो. ती त्या मठात मदतीसाठी जाते, पण तिथे कोणीच नसते. सुमती तिथेच मठात बसते आणि आपल्या दोषांविषयी विचार करत दुःखाने व्याकुळ होते. थोड्या वेळाने एक साधू त्या आश्रमात येतात. ते मठाचे पुजारी असतात. जेव्हा ते साधू एका स्त्रीला मठात दुःखी बसलेली पाहतात, तेव्हा ते आश्चर्यचकित होतात आणि तिच्याजवळ येऊन विचारतात, हे कल्याणी, तू कोण आहेस आणि कोणत्या कारणाने या ठिकाणी एकटी बसलेली आहेस? तुझं दुःख काय आहे? काही गुपित नसेल तर कृपया मला सांग. कदाचित मी तुझी काही मदत करू शकेन. तेव्हा सुमती म्हणते, हे मुनिवर, माझं नाव सुमती आहे. माझ्याकडून एक घोर पाप घडलं आहे. त्याच कारणाने मी माझ्या कुटुंबापासून वेगळी होऊन इथे आले आहे. तेव्हा साधू म्हणतात, हे देवी, तू काय म्हणतेस? तुझ्याकडून काय पाप घडले आहे मला विस्ताराने सांग. मी तुझी काही मदत करू शकलो तर नक्की करीन. सुमती म्हणते, हे मुनिवर, माझ्याकडून घोर पाप घडले आहे. मासिक धर्माच्या काळात मी पतीसोबत संबंध ठेवला होता. यामुळे माझ्या पतीला कुष्ठरोग झाला आणि ते दुःख भोगत आहेत.
तेव्हा साधू म्हणतो, बेटी, तू चिंता करू नकोस. तुझ्याकडून जे पाप झाले आहे त्याचं प्रायश्चित कर. तुला पापातून मुक्ती मिळेल. तू या मठात राहून भगवान शिवशंकराची पूजा कर. दररोज शिवलिंगावर जल अर्पण कर आणि बेलपत्र वाह. तेच तर संपूर्ण सृष्टीचे पिता आहे. जे कोणी त्यांच्या शरण येतो त्याचा उद्धार नक्कीच होतो आणि तुझा पती सुद्धा लवकरच बरा होईल. मग सुमती तिथेच त्या शिवमठात राहून भगवान शिव आणि शिवलिंगाची नित्य पूजा करू लागली. दररोज स्नान करून ती ब्रह्मचर्याचं पालन करत शिवलिंगावर जल अर्पण करत होती आणि बेलपत्र अर्पण करत होती. तसेच भगवान शिवाला मिष्टान्न भोग अर्पण करत होती आणि त्या मठात असलेल्या सर्व गायींना चारा घालायची, त्यांची सेवा करायची. ती दिवसभर त्या मठाच्या मंदिरात भगवान शिवाच्या मूर्तीसमोर बसून शिवाची भक्ती करू लागली, स्तुती करू लागली आणि पुन्हा आपल्या पतीच्या कल्याणासाठी सोळा सोमवारचे व्रत करू लागली. अशा प्रकारे एक वर्ष पूर्ण झाले. पण दुसरीकडे भगवान शिव तिची परीक्षा घेत होते. आता पुढचा श्रावण मास सुरू होतो. तेव्हा साधू महाराज म्हणतात, हे पुत्री, तू या श्रावण मासात संपूर्ण निश्चयाने सर्व सोमवारचे व्रत कर. फक्त शिवजीचंच ध्यान करत रहा आणि लक्षात ठेव, कोणतीही चूक होऊ नये. आता मी तुला श्रावण सोमवार व्रताच्या नियमांबद्दल सविस्तर सांगतो, तू हे लक्षपूर्वक ऐक. कोणत्याही स्त्री किंवा पुरुषाने श्रावण महिन्यात कोणतेही तामसिक पदार्थ सेवन करू नयेत. ज्या वस्तू वर्ज्य आहेत त्या खाऊ नयेत. हे पुत्री, शिवलिंगावर चुकूनही केतकीचे फूल, तुळशीपत्र अर्पण करू नये. शिवाची पूजा करताना शंखाचा उपयोग करू नये. शिवलिंगावर कधीही हळद, कुंकू आणि सिंदूर अर्पण करू नये. आता तू खऱ्या मनाने भोलनाथाची पूजा आराधना कर. ते नक्कीच तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मग सुमती याप्रमाणे सोमवारच्या व्रतांचे पालन करू लागते, परंतु तिला कोणताही साक्षात्कार किंवा अनुभव होत नव्हता. यामुळे ती निराश होऊन एक दिवस आत्महत्येचा विचार करते, कारण तिच्या जीवनात काहीही सुधारणा घडत नव्हती. मग ती शिवमठाजवळच्या नदीच्या काठावर जाते आणि भगवान शिव यांचे स्मरण करत जलसमाधी घेते. पण त्याच वेळी एक चमत्कार घडतो. ज्या प्रकारे सुमती पाण्यात प्रवेश करते, त्याच प्रकारे ती पुन्हा पाण्यातून बाहेर येते. जेव्हा ती डोळे उघडते तेव्हा तिच्या समोर स्वतः भगवान शिव प्रकट होतात.
मित्रांनो, भगवान शिव सुमतीच्या दृढ निष्ठा आणि भक्तीने अत्यंत प्रसन्न होतात आणि साक्षात दर्शन देतात. भगवान शिव स्वतः समोर उभे आहेत हे पाहून सुमती त्यांना वारंवार नमस्कार करू लागते, स्तुती करू लागते. मग भगवान शिव सुमतीला म्हणतात, हे पुत्री, तू खूप श्रद्धेने आणि भक्तिभावाने माझी आराधना केली आहेस, म्हणून मी तुझ्यावर प्रसन्न आहे. सांग, तुझी काय इच्छा आहे? तेव्हा सुमती म्हणते, हे प्रभू, कृपया मला सांगा, माझ्या कोणत्या दोषामुळे माझ्यात कामाचा वास झाला, ज्यामुळे माझ्याकडून घोर पाप घडले आणि माझ्या पतीला कुष्ठरोग झाला. भगवान शिव म्हणतात, हे पुत्री, आता तू लक्ष देऊन ऐक. तुझ्याकडून नकळतपणे एक पाप झाले होते, ज्यामुळे तुझ्यात महामोह शिरला. एक दिवस श्रावण महिन्यात तामसिक अन्न खाल्ल्यानंतर पतीसोबत संबंध ठेवून स्नान करता तू शिवलिंगाला स्पर्श करत जल अर्पण केलंस. पती पत्नी जेव्हा रतिक्रिया करतात तेव्हा त्यांचे शरीर अपवित्र होते आणि अशा अवस्थेत शिवलिंगाला कधीही स्पर्श करू नये. शिवलिंग माझा पूर्ण अंशावतार आहे. तू अपवित्र अवस्थेत शिवलिंगाला जल अर्पण केलेस म्हणून मी तुझे घर सोडले आणि मग महामोह तुझ्यात प्रवेश केला. त्याच महामोहामुळे तुझ्या आणि तुझ्या पतीच्या मनात कामाचा प्रभाव वाढला आणि मासिक धर्माच्या काळात संसर्ग झाल्यामुळे तुझ्या पतीला कुष्ठरोग झाला. तेव्हा सुमती म्हणते, हे प्रभू, नकळतपणे माझ्याकडून हे मोठे पाप घडले. आता ह्या पापांचे प्रायश्चित काय आहे? भगवान शिव म्हणतात, हे सुमती, या पापांचे प्रायश्चित तू एक वर्ष ब्रह्मचर्य व्रत पाळून आणि सोळा सोमवारचे व्रत करून आधीच केले आहेस, म्हणून आता तू पापांपासून मुक्त झाली आहेस. सुमती म्हणते, हे प्रभू, कृपया मला सांगा की कोणत्या अवस्थेत शिवलिंगाला जल चढवू नये आणि शिवलिंगावर जल अर्पणाचे नियम काय आहेत? तेव्हा भगवान शिव म्हणतात, हे पुत्री, आता मी तुला शिवलिंगाला जल देण्याचे नियम सांगतो. तू हे लक्षपूर्वक ऐक. हे पुत्री, शिवलिंग अत्यंत पवित्र असतो. तो मला सर्वाधिक प्रिय आहे, म्हणून त्याची सात्विकता आणि पवित्रता जपली गेली पाहिजे. शिवलिंगाला कधीही अपवित्र अवस्थेत स्पर्श करू नये. जी स्त्री मासिक धर्मात असते तिने कधीही शिवलिंगाला स्पर्श करू नये. मासिक धर्माच्या काळात स्त्रीच्या शरीरात ब्रह्महत्येचं पाप असतं. अशा स्थितीत स्त्रीने शिवलिंगावर जल चढवू नये. कोणत्याही स्त्री किंवा पुरुषाने संबंध केल्यानंतर शिवलिंगाला स्पर्श करू नये किंवा जल अर्पण करू नये. संबंध केल्यावर स्त्री पुरुषाचे शरीर अपवित्र होते आणि अशा अवस्थेत शिवलिंगाला स्पर्श केल्यास दोष लागतो. हे महापाप मानले जाते.
हे पुत्री, जी स्त्री आपल्या पतीचा त्याग करून निघून गेली असेल किंवा विवाहानंतर आपल्या पतीला सोडून दुसऱ्या पुरुषासोबत राहत असेल, अशा स्त्रीने देखील शिवलिंगावर जल चढवू नये. शिवलिंगाची पूजा करण्याचा अधिकार केवळ पतिव्रता किंवा कुंवारी स्त्रियांचाच आहे. जी स्त्री असती वेश्यावृत्तीची किंवा अनेक पुरुषांशी संबंध ठेवणारी आहे, तिने शिवलिंगावर जल चढवू नये. हे सुमती, आता मी तुला शिवलिंगावर जल अर्पण करण्याचे महत्त्वाचे नियम सांगितले आहे, तू ते लक्षात ठेव. तेव्हा सुमती म्हणते, हे प्रभू, माझे पती कुष्ठरोगाने पीडित आहे, कृपया त्यांना रोगमुक्त करा. तेव्हा शिवजी म्हणतात, हे पुत्री, तू या शिवलिंगाची एक वर्षापर्यंत पूजा केली आहेस आणि रोज बेलपत्र अर्पण केले आहे. वृक्षांमध्ये बेलपत्र मला सर्वात प्रिय आहे. शिवलिंगावर तू जे बेलपत्र अर्पण केले होते त्याचे काही पाने घेऊन तू गुप्तपणे तुझ्या पतीला खाऊ घाल. तो रोग आणि पापांपासून मुक्त होईल. इतके सांगून भगवान शिव अदृश्य होतात. हे ऐकून सुमती फार आनंदी होते आणि भगवान शिव यांना पुन्हा पुन्हा नमस्कार करून त्यांचे आभार मानते. मग सुमती त्या शिवलिंगावर अर्पण केलेले काही बेलपत्र उचलून घरी जाते आणि ते आपल्या कुष्ठरोगी पतीला खाऊ घालते. शिवलिंगाचे पान खाल्ल्याबरोबरच तिचा पती एकदम निरोगी होतो. सुमतीची सासूही जेव्हा हे चमत्कार पाहते तेव्हा ती फार आनंदी होते आणि मग ते सर्वजण आनंदाने एकत्र राहू लागतात. मित्रांनो, भगवान शिव देवी पार्वतीला म्हणतात, हे देवी, म्हणूनच ह्या काही अवस्थांमध्ये स्त्रियांनी शिवलिंगावर जल चढवू नये आणि शिवलिंगाला स्पर्श करू नये, अन्यथा त्याचे अशुभ परिणाम भोगावे लागतात, जसे सुमतीसोबत झाले होते. प्रिय दर्शक हो, आता आपण जाणून घेणार आहोत शिवलिंगाशी संबंधित काही महत्त्वाचे नियम. आपल्याला माहीत आहे का, भगवान शिव यांची पूजा करताना तीन वस्तूंचा वापर वर्ज्य मानला जातो. जर या वस्तू वापरल्या तर पुण्य मिळण्याऐवजी पाप लागते. चला तर मग जाणून घेऊया त्या तीन वस्तू कोणत्या आहेत. पहिली आहे तुळशीची पाने. होय मित्रांनो, तुळशी मातेचे स्वरूप लक्ष्मी आहे आणि लक्ष्मी ही भगवान श्री हरी विष्णूची पत्नी आहे. म्हणूनच तुळशीची पाने कधीही शिवलिंगावर चढवू नयेत. दुसरी आहे शंख. शिवजींनी शंखचूड नावाच्या दैत्याचा वध केला होता आणि त्याच्या हाडांपासून शंखाची निर्मिती झाली. त्यामुळे शंखाचा शिवपूजेत वापर वर्ज्य आहे. तिसरी आहे केतकीचं फूल. पुराणांनुसार भगवान विष्णू आणि ब्रह्मा यांच्यात झालेल्या वादात केतकीच्या फुलांनी ब्रह्माला खोटे साथ दिले होते. शिवजी त्या वादात निर्णायक होते. त्यांनी केतकीचं खोट पकडलं आणि तिला शाप दिला की तिचा उपयोग त्यांच्या पूजेमध्ये कधीही केला जाणार नाही. भगवान शिव यांना पिवळ्या आणि पांढऱ्या कणेराची फुले प्रिय असतात.
तुम्ही ती जरूर अर्पण करा. धोत्र्याची फळं आणि फुलं सुद्धा अर्पण केली जाऊ शकतात. तसेच दूध आणि चंदनाने लेप लावणंही शुभ मानलं जातं. पुराणांमध्ये शिवलिंगाला ब्रह्मांडाचं केंद्र मानलं गेलं आहे. या केंद्रातून संपूर्ण ब्रह्मांडाला ऊर्जा मिळते. शिवलिंगातूनच या ब्रह्मांडाची उत्पत्ती झाली आहे. म्हणूनच शिवलिंगाला ऊर्जा केंद्र मानलं जातं. शिवलिंगाजवळ कधीही अशी कोणतीही वस्तू ठेवू नये ज्यामुळे शिवलिंगातून निर्माण होणारी ऊर्जा नकारात्मकतेमध्ये परिवर्तित होईल. वास्तुशास्त्रानुसार जर अशा वस्तू शिवलिंगाजवळ ठेवण्यात आल्या तर घराचे वातावरणही नकारात्मक बनते. उदाहरणार्थ, एकाच ठिकाणी दोन शिवलिंग, तुळशीचे रोप, कांस्याचं भांड, नंदी यांना शिवलिंगाजवळ ठेवू नये. नंदीला थोडंसं लांबच ठेवावे. पूजास्थळी किंवा त्याच्या आजूबाजूला अशुद्ध, अपवित्र आणि अशुभ समजल्या जाणाऱ्या वस्तू चुकूनही ठेवू नयेत. जसं की चामड्याच्या वस्तू, मृत व्यक्तीची अस्थी किंवा कलश, हाड, मांसाहार इत्यादी. मंदिर आणि त्याच्या परिसरात शुद्धता आणि सात्विकता कायम असावी. जो मनुष्य भगवान शिव यांना जल अर्पण करताना एक लाख वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करतो, त्याचे शरीरातील सर्व रोग नष्ट होतात आणि त्याचे शरीर शुद्ध होतं. आणि जो मनुष्य तीन लाख वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करतो त्याला इच्छित वस्तूंची प्राप्ती होते, म्हणजेच तो ज्या वस्तूंची कामना करतो त्या त्याला प्राप्त होतात. तर प्रिय दर्शक हो, ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा. तसेच चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.